जय शिवराय, जय भीमराय. बांधवांनो, आज सर्वप्रथम या देशाचा नागरिक व संविधानप्रेमी बाबासाहेबांचा अनुयायी या नात्याने आपल्यासमोर आलो आहे. खरं तर सर्वसामान्य व्यक्ती कदाचित कदाचितच असा कॅमेरासमोर येतो आणि आपल्या भावना व्यक्त करतो, कारण विषयच तसा आहे. आज काही बांडगुळांनी, काही देशद्रोहींनी, ज्यांच्यावरती दंगल घडवण्याचे गुन्हे, देशद्रोहाचे गुन्हे, अशा व्यक्तींनी संविधान का बदलावं याचा विचार करण्याचा प्रयत्न केला किंवा याच्यावरती पुस्तक प्रकाशन करण्याचा प्रयत्न केला आणि अकलेचे तारे तोडलेले आहेत. आज सकाळी एक पोस्ट पाहिली ट्विटरवर, आदरणीय आव्हाड साहेबांनी त्या त्याच्यामध्ये त्या ती पोस्ट शेअर केली होती. त्या पोस्टमध्ये मिलिंद एकबोटे आणि काही जातीयवादी लोकांचे, धर्मविरोधी लोकांचे, धर्मांध लोकांची नावं होती. अशा लोकांनी मुद्दामून याच्या आधीही बहुजन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे आणि आता तर ते थेट संविधानावर येत आहेत आणि संविधान का बदलावे याचं चिंतन करतायत. मग माननीय मुख्यमंत्री महोदय, आम्ही आपला आदर करतो. आपण जे जनसुरक्षा कायदा आणला आहे, त्या जनसुरक्षा कायदा आणल्यानंतर सर्वप्रथम प्रवीणदादा गायकवाड यांच्यावरती हल्ला होतो आणि आता ज्या व्यक्तींनी कधी संविधान वाचलं नाही, आज ते संविधान बदलण्याचं चिंतन करतायत किंवा संविधान बदलण्यासाठी सभा घेत आहेत आणि संविधान का बदलावे या पुस्तकाचं थाटामाटात प्रकाशन सोहळा आयोजित करतायत. अरे, ज्या संविधानाने माझ्यासारख्या एका बहुजन व्यक्तीला शिकण्याचे, लिहिण्याचे, वाचण्याचे, बोलण्याचे अधिकार दिलेत, काही कर्तव्य दिलेत आणि त्याच्याबरोबर आप आपल्या देशात विघटनवादी शक्तींची वाढ होऊ नये, आपल्या देशाच्या सुरक्षेला धोका पोचू नये याच्यासाठी काही पायबंद घातले आहेत. त्या पायबंदांचं पालन फक्त आम्हीच करावं का? उद्या भीमा कोरेगाव जे आमच्या अस्मितेसाठी कोटीचा समुदाय जन रस्त्यावरती उतरून धर्मांध लोकांचा विरोध केला होता, त्यांना तुम्ही नक्षलवादी, अर्बन नक्षलवाद ठरवताय. आणि आज ज्या संविधानाच्या आधारावर तुम्ही लोकप्रतिनिधी झाला आणि जनतेचं प्रतिनिधित्व करताय, आज त्याच संविधानाला तुम्ही बदलण्याची भाषा करताय. म्हणजे आमच्यासारख्या व्यक्तीने हे कितपत सहन करावं? आज मी लॉचा विद्यार्थी आहे. आज मी फ्रीशिप, ट्युशन फीशिप घेऊन मी शिकतोय, सरकारकडनं पैसे घेऊन शिकतोय, ज्याची तरतूद परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केली आणि ज्याच्यामुळे आज मी लॉचं शिक्षण घेऊ शकतोय, या देशाची व्यवस्था समजू शकतोय आणि होणाऱ्या अन्यायाविरोधात आवाज उचलू शकतोय, ते फक्त आणि फक्त संविधानामुळे. जर अशाच पद्धतीने संविधानाला डिवचण्याचं काम होत असेल तर आम्ही हे सहन करणार नाही. एक लॉचा विद्यार्थी, कायद्याचा विद्यार्थी, एक बहुजन व्यक्ती, एक बहुजन युवक या नात्याने आम्ही लोकांचं संघटन तयार करू आणि रस्त्यावर उतरून या गोष्टीचा निषेध करू. एवढं बोलून थांबतो. जय शिवराय, जय भीमराय.